Bigg Boss Marathi season पाच म्हणजे धूम धडाक्यात म्हणू, ढोल तासांच्या गजरावर म्हणू किंवा एक दणका जो त्याचा बसलाय ना तो बाकीच्या शोला तर बसलायच, पण टी आर पीने काय केलंय या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. Yes, Bigg Boss Marathi हा सीझन जो आहे याची दोन वर्षापासून आपण वाट बघत होतो आणि सगळेच जण वाट बघत होते. पण ही वाट बघितल्यानंतर आपल्यासमोर जे काही येणार होतं त्याच्यात आपल्या एक्सपेक्टेशन्स पण तेवढ्याच उंच गेल्या होत्या. असं नाही, कारण मागचा सीझनसुद्धा फ्लॉप झाला होता, त्याच्यामुळे प्रेक्षकांची निराशा झाली होती आणि कुणीतरी असे आत यायला हवेत की जे काहीतरी असं वेगळं करतील अशा प्रकारची प्रत्येकाची इच्छा होती. आणि यावेळेसच्या कास्टिंगसाठी सुद्धा सगळेजण उत्सुक होते. आणि यावेळेसचा टी आर पी काय म्हणतोय तुम्हाला माहिती आहे की टी आर पी रिपोर्ट जो असतो तो रिपोर्ट मागच्या वीकचा या वीकमध्ये येतो. सो पहिल्या वीकचा हा रिपोर्ट आलेला आहे आणि या रिपोर्टला बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा झटका बसेल, शॉक बसेल की काय नक्की बिग बॉस मराठीच्या टी आर पीचं झालेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तो फोटो तुम्हाला दाखवतो जो त्यांच्या थ्रूच पोस्ट झालेला आहे. तर हा जो फोटो आहे हा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. Thank you for the love, for your love. आणि खाली लिहिलेलं आहे की two point four T V R, the biggest ever season opening. सगळ्यात मोठा सीझन ओपनिंग झालेला आहे. टू पॉईंट फोरची रेटिंग आहे T V R and the journey has just begun. आणि ह्याला जर ह्याच फोटोला जर तुम्ही थोडंसं नीट निरीक्षण केलं तर ह्याच्या खाली जे आहेत तुम्हाला खूप सारे पार्टनर्स दिसतील, है ना. मॅनफोर्स असेल किंवा वेगवेगळे म्हणजे सोसायटी असेल, वेगवेगळे जे असतात कंपनी ॲड ॲडव्हर्टाइजमेंट. तर मी आता हे ॲडव्हर्टाइजमेंटचं का सांगतो तेही तुम्हाला सांगतो. तर हा आहे T V R. T R P आणि टी व्ही आरमध्ये काय फरक आहे? जवळपास सेमच आहे. आता समजा जर टी आर पीची जर गोष्ट करायची झाली तर टी आर पी जे आहे त्याला टेली विजन, आता तुम्हाला मी दोघांचा डिफरन्स सांगतो. टी आर पी म्हणजे television rating point, T R P television rating point ही एक रेटिंग पद्धत आहे जी प्रेक्षकांनी कोणता कार्यक्रम सर्वात जास्त पाहिला हे मोजण्यासाठी वापरली जाते. म्हणजे आपण जे प्रेक्षक आहे आपण कोणता कार्यक्रम सगळ्यात जास्त बघितला टी आर पी म्हणतात. यावरून कार्यक्रम आणि चॅनलची लोकप्रियता समजते, म्हणजे कलर्स किंवा बिग बॉसची लोकप्रियता समजते, याला टी आर पी म्हणतात. आणि हे नीट दिलाय T V R. T V R म्हणजे टेलिव्हिजन रेटिंग म्हणतात याला, टी व्ही आर. आणि हे प्रेक्षक मोजमाप आहे, हे टी व्ही कार्यक्रम पाहणाऱ्या मूळ लोकसंख्येची टक्केवारी दर्शवतं. म्हणजे कुठल्या एरियामध्ये किती टक्के लोक जे आहे तो हे पाहतात, शो पाहतात. आणि हा बेस आहे या ठिकाणी. आणि टी व्ही आणि प्रदेश किंवा क्षेत्रामध्ये दिलेलं लक्ष जो असतो तो प्रेक्षक असतो. तर ह्याचा काय उपयोग होतो टी व्ही आरचा? जे ॲडव्हर्टाइजमेंट कंपनीज असतात ना त्या कंपनी टी व्ही आर बघून आपला आपल्याला ॲडव्हर्टाईज द्यायची का, मॅनफोर्सवाले किंवा सोसायटीवाले आपलं द्यायचं का ह्यांना ब्रँड, तर ॲडव्हर्टाइजमेंटवाले या सगळ्या ह्याच्यामधून जे आहे हा मुख्य फरक आहे याचा, की ह्याच्यातून ते चॅनलला किंवा त्या शोला शोपर्यंत पोहोचतात. तर अशा प्रकारे सगळं आहे, जाहिरातींसाठी हे वापरलं जातं. तर हा टी व्ही आर आहे, हा जवळपास टी आर पी इतकाच तो महत्त्वाचा आहे आणि टी आर पी हाय असेल तरच टी व्ही आर हाय जातो, हे सेमच जवळपास आपण पकडा. तर इथे जे आहे हा एवढा बंपर टी आर पी जो मिळालेला आहे, जवळपास कलर्सवरची सगळ्यात टॉपची जी आहे रियालिटी शो हा झालेला आहे. म्हणजे बाकी सिरियल डेली सोप पण असतील, सगळ्यांना क्रॉस करून टॉपला गेलेला आहे. एवढा बंपर टी आर पी पहिल्यांदाच इथे बिग बॉसला मिळतोय. पण हे कोणामुळे कोणामुळे म्हणजे काही लोक म्हणतील सूरजमुळे, काही म्हणतील निक्कीमुळे, काही म्हणतील you know घरातले अजून काही लोक. पण तुम्ही जर मला विचारलं की कोणामुळे हे झालेलं आहे, तर ही जी काही कास्टिंग जी घरात झालेली आहे ना, तर ह्याच्या मागे जे चेहरे आहेत ना, त्या लोकांनी खूप जास्त मेहनत केली आहे. म्हणजे मी काही नाव पण इथे घेऊ इच्छितो, मला माहिती आहेत काही की तर अभिषेक दादा असेल, इथे प्रथमेश सर असतील, केतन सर असतील, ह्यांनी जी मेहनत घेऊन, म्हणजे I know that की मेहनत काय आहे, ती काय लेवलची आहे. इवन सूरजचं कास्टिंग मला मेहनत माहिती आहे सगळी गोष्ट, सो त्याची पण स्टोरी तुमच्यासमोर येईलच. तर ते जे काही केलंय ना, ग्राउंड लेवलला जाऊन जे काम केलंय ना, जे मातीत जाऊन जे काम केलंय ना, तर hats off to the the cap असं म्हणेल मी तिघांसाठी, the cap. तर तुमच्यासाठी हॅट्स ऑफ आणि thank you so much की हे असं कास्टिंग तुम्ही आमच्यासमोर आणून ठेवलंय. बाकी काय आता बोलायचं, म्हणजे आता मातीतली माणसं बिग बॉसमध्ये यायला लागली तर अजून काय हवंय. सो तुमचा कोणाला सपोर्ट आहे आणि याच्यामध्ये कोणामुळे तुम्ही हा शो बघताय, या बिग बॉसचा शो, हा जिओ सिनेमा पेज, तो कलर चॅनल तुम्ही कोणामुळे पाहताय, त्या कंटेस्टंटचं नाव ना धूम धडाक्यात कमेंट सेक्शनमध्ये लिहा. पाहूया कोणाच्या नाव जे आहे ते सगळ्यात जास्त वेळा पेस्ट होते. तो टाइम स्टार्ट्स नाव. बाकी मी भेटू मी भेटतोय पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.